नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. हा Video तुमच्यासमोर येतो आहे आणि तेव्हा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन, त्याचा सोहळा Delhi येथे रंगतो आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, जाणते राजे, ज्येष्ठ नेते शरद पवार असे सगळे दिग्गज त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्याचं जे पोस्टर, त्या निमित्तानं जे सगळी जाहिरात केली गेली त्याच्या सगळ्यामध्ये कसे राजकीय नेतेच कसे आहेत आणि साहित्यिक कसे नाहीत अशी एक टीका आत्ता सुरू झालेली आहे. खरं तर ही काय आत्ताच झालेली अशी गोष्ट नाही. गेल्या समजा तीस पस्तीस वर्षात, चाळीस वर्षातले साहित्य संमेलन, एकोणीसशे पंच्याण्णवला परभणीला अखिल भारतीय साहित्य संमेलन भरलं होतं आणि त्या संयोजन समितीचा मी स्वतः एक सदस्य होतो, सहकार्यवाह होतो आणि मला त्याच्यामुळे मी जवळून ही सगळी गोष्ट पाहिलेली सांगू शकतो. राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप हा अनिवार्यपणे स्वतः साहित्यिकांनीच करून घेतलेला आहे. त्याच्यामुळे आज वेगळी टीका करायचं काही कारण नाही, आज तर टीका केलीच पाहिजे. पण ह्याला सगळ्यात पहिल्यांदा जबाबदार आमचे सगळे लेखक, साहित्यिक, कवी हे आहेत, हे लक्षात घ्या. ह्यांना कोणीही सांगितलेलं नव्हतं, कुठलाही राजकीय नेता येऊन हौसेनं असं म्हणलेला नव्हता, म्हणलेला नाही. मी एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत तर कितीतरी साहित्य संमेलनाच्या आयोजनाची साक्ष देऊ शकतो. एकही साहित्य एकही राजकीय नेता आपणहून जाऊन साहित्य महामंडळाकडे किंवा तिथल्या घटक साहित्य संस्थेकडे जाऊन असं म्हणलेलं नाही की फार चांगली गोष्ट तुम्ही करतात आणि मला फार हौस आहे आणि मी हे साहित्य संमेलन आयोजित करतो म्हणून, असं कधीच घडलेलं नाही. प्रत्येक वेळी साहित्य महामंडळ कुठला तरी बकरा त्यांच्या दृष्टीनं आणि साहित्य राजकारण्यांच्या दृष्टीनं वाङ्मयीन बकरा, म्हणजे हे त्यांना त्यांचे सगळे त्यांनी सोय सवलती करायच्या, आपण फक्त मिरवायचं, म्हणून ह्यांना ह्यांच्या दृष्टीनं त्यांना बकरा बनवायचा आहे. आणि राजकीय नेत्यांना तर काहीच करायचं नाही, त्यांना काय पदरचे पैसे खर्च करायचे नाही आहेत. त्यांचं जे काही सामाजिक स्थान आहे, राजकारणातलं जे स्थान आहे, सरकारकडून मिळणारे पैसे, तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडून मिळणारा निधी, तिथं वेगवेगळ्या बाकीच्या लोकप्रतिनिधींकडून उपल उपलब्ध करून देण्यात गेलेला निधी, जी संस्था जर त्या राजकीय नेत्याच्या बुडाखाली असेल तर त्या सगळ्या संस्थेचं इन्फ्रास्ट्रक्चर वापरणे याच्यात काही नवीन नाहीये. हा राजकीय नेता त्याच्या संस्थेचा, त्याच्या स्थानाचा, त्याच्या राजकारणातल्या एकूण स्थानाचा उपयोग करून घेतो, पदाचा उपयोग करून घेतो, सरकारी पैसे उपलब्ध करून देतो, त्याला स्वतःला मिरवायला मिळतं आणि दुसरीकडून ह्यांना काहीच न करता मस्तपैकी आपल्या खिशाला तोशीच न लागता मिरवायला मिळतं. हे सगळ्यात पहिला ह्याच्यातला जो दोष कोणावर असेल तर आम्हा लेखक साहित्यिकांवरती आणि या महामंडळाचे जे सगळे सगळे सभासद आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकारिणी सदस्य आहेत, त्यांचा सगळ्यात पहिला हा गुन्हा की तुम्ही हे साहित्य सगळं चळवळ ही अख्खीच्या अख्खी राजकारण्यांच्या पायावर नेऊन वाहिलेली आहे.
नंतर जर द्यायचा असेल तर दोष तुम्ही राजकारण्यांना द्या, ते काही खिशातला पैसा करत नाही, खर्च करत नाही, त्याच्यामुळे तो तुमचा हक्काचा पैसा आहे, करदात्यांचा पैसा आहे, ते ठीक आहे. पण तुम्ही स्वतःहून ही चळवळ त्यांच्या पायाशी नेऊन ठेवलेली आहे की जेव्हा की हा सगळा विषय पोट पाण्याचा विषय नाहीये, जीवनावश्यक गोष्ट नाहीये. या सगळ्यासाठी जसं गावगावच्या जत्रा उत्सव भरतात, लोक उत्स्फूर्तपणे शेकडो वर्षांपासून त्या परंपरा चालवत आहेत. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं जे काय होईल त्याच्यामध्ये आपलं योगदान देतो आणि तो जसा भंडारा चालतो तसा त्याच पद्धतीनं जर हे साहित्य संमेलन झालं तर कितीतरी चांगली गोष्ट आहे. तसं न करता तुम्हालाच हस्तक्षेप पाहिजे असतो राजकीय, तुम्हालाच बमबम करून घ्यायची असते. दुसरं याच्यातली सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे मराठीचं भलं करायचं या नावाखाली जसं आता मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला, मराठी भाषा अनिवार्य केली, अगदी पदवी शिक्षणापर्यंत मराठी भाषा अनिवार्य करा, सगळ्या अभ्यासक्रमात मराठी भाषा करा, मराठीचं विद्यापीठ करा, हे सगळं म्हणत असताना तुम्ही फक्त आणि फक्त त्याच्यातली सरकारशाही वाढवलेली आहे गेल्या पन्नास वर्षात, किंवा संयुक्त Maharashtra स्थापन झाल्यापासून मोजूयात आपण, एकोणीसशे साठ पासूनची गोष्ट आहे, आज दोन हजार पंचवीस आहे. या सगळ्या पासष्ट वर्षामध्ये तुम्ही काय वाढवलं? सरकारी पातळीवरती अनुदान मिळणारे ग्रंथालय वाढवली. जगामध्ये मी जबाबदारीने हे वक्तव्य करतो आहे, जे कोणी मराठी रसिक वाचक असतील त्यांनी जरा शांतपणे समजून घ्या, जगामध्ये मराठी ही एकमेव भाषा अशी आहे की जिथे सरकारी पैशाने पुस्तकांची खरेदी होती, अशी किमान पंचवीस हजार ग्रंथालय आहेत. ग्रंथालय जास्त आहेत म्हणून स्वतःचं कौतुक करून पाठ थोपटून घेऊ नका. हे सगळे ग्रंथालयातली खरेदी ही सरकारी पैशावरती होती आणि बाकीच्या पुस्तकांचा दर्जा काय आणि कसा फालतू आहे वेगळं सांगायची गरज नाही. या साहित्य संमेलनामध्ये आज तागायत कधीही पुस्तकाचं जे प्रदर्शन असतं ते पूर्णपणे कवर्ड, पूर्णपणे झाकलेल्या अशा मांडवाखाली सुरक्षित असं अशा पद्धतीनं झालेलं नाही. साहित्य संमेलनामध्ये पुस्तकाची प्रदर्शनं उघड्यावरती बसतात, खाली भरतात, खाली धूळ असते, रात्री त्यांना बंद करून घ्यायची काही सोय नसते. त्या स्टॉलवरती प्रत्यक्ष त्या स्टॉलधारकाला उघड्यावरती आपल्या पुस्तकाचं रक्षण करत तिथं झोपावं लागतं. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे म्हणून सांगतो. साहित्य महोत्सव इतक्या मोठ्या प्रमाणात तुम्ही भरता, त्याचे जे काही पैसे वाढत चाललेले आहेत आयोजनाचे, त्या सगळ्याची झालेली वाढ ही प्रत्यक्ष वाङ्मयींच्या कुठल्या एखाद्या कामासाठी, साहित्यिक कामासाठी झालेली नाहीये. स्टेज कसं वाढतंय, ट्रॉली कॅमेरानं शूट कसं केलं जात आहे, सेलिब्रिटी कसे बोलवले जात आहेत, त्यांच्या सगळ्या येण्या जाण्याचा खर्च कसा वाढतोय, राहण्याची व्यवस्था कशी फाईव्ह स्टार, याच्यावरची खर्च वाढलेले आहेत.
साहित्य संमेलनातल्या परिसंवादाचे आणि कवी संमेलनाचं जे चित्रण जर उपलब्ध असेल तर साधं तुम्ही तुलना करून पहा किंवा कशाला नुसती त्याची निमंत्रण पत्रिका पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. तीस तीस नावं, तेच तेच पांचट विषय त्याच त्याच पद्धतीनं कसे पुढे येतात, ज्याच्यामध्ये काहीच गांभीर्य उरलेलं नाही, काहीच कोणाला देणं घेणं नाहीये. आता समजा उद्घाटनासाठी नरेंद्र मोदींना बोलवलं, त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये तिथं गर्दी होणार. एखाद्या सेलिब्रिटीला बोलवलं की गर्दी होणार आणि ते गेले की ती गर्दी निघून जाणार. आणि ह्याची कोणाला काही लाज वाटत नाही अजून सुद्धा. साहित्य संमेलन हे गांभीर्यानं करायचे, त्या क्षेत्रातल्या लोकांची एक कृती आहे. लोकांनी उत्स्फूर्तपणे तिथं यावं. जसं दरवर्षी प्रत्येक गावातून दिंडी निघते आणि ते पंढरपूरला जातात एका ओढीने अदम्य आशा, तशा पद्धतीने साहित्य संमेलन म्हणजे वर्षभर संपूर्ण Maharashtra त किंवा जिथं जिथं मराठीसाठी काही चालू आहे त्या सगळ्यांचा आषाढी एकादशी सारखा उत्सव व्हायला पाहिजे की सगळ्या ठिकाणी म्हणजे वर्षभर वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम झालेले आहेत आणि त्या सगळ्या कार्यक्रमाचे आयोजक असो, तिथले रसिक असो, त्याचे सहभागी लोक असो, ते सगळे एका आंतरिक ओढीने वर्षाच्या शेवटी अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी गोळा होतात आणि ती एका अर्थाने जशी पंढरपूरची यात्रा आहे तशी साहित्य पंढरीची यात्रा होईल. असं नाही झालेलं. आणि हे काही नुसतं Video करायचं इथे एसी मध्ये बसून उंटावर बसून शहाणपण शिकायचं म्हणून सांगत नाहीये. गेले तेवीस वर्ष परभणी शहरामध्ये बी रघुनाथ या ज्येष्ठ साहित्यिकाच्या नावानं आम्ही उत्सव भरवत आहोत. चार दिवसाचा, तीन दिवसाचा उत्सव असतो हा. आज तागायत एकदाही कुठल्या राजकीय नेत्याला आम्ही त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलेलं नाहीये. रसिक म्हणून यायचं असेल तर स्वागत आहे, काही कुठल्या आम्हाला भपक्याची गरज लागलेली नाहीये. शांतपणे जे स्वतः कवी लेखक त्याच्यामध्ये सहभागी होऊ इच्छितात ते, त्याच्यानंतर जे रसिक आणि ते जे आयोजन करणारी आमची सगळ्यात जुनी या परिसरातलं जे ग्रंथालय आहे गणेश वाचनालय, इतक्यांच पुरेसं, इतक्यातच ते सगळा साहित्य उत्सव होतो आहे. आजही जसं औदुंबर संमेलन भरतं साताऱ्याच्या तिथे, आजही असे कितीतरी ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे उत्स्फूर्तपणे साहित्याच्या क्षेत्रात काम करणारे लोक काम करतात आणि त्याला लोक प्रतिसाद देत आहेत. हा जो सगळा सरकारी पातळीवरच्या पैशाची जी उधळपट्टी करणारा जो सगळा भपका आहे त्याचा साहित्याशी कधी काहीच उपयोग त्याचा झालेला नाहीये. साहित्याचा दर्जा वाढवण्यासाठी उपयोग झालेला नाहीये किंवा सकस काही समोर आलेलं नाही त्या सगळ्या ह्याच्यातून. अतिशय भंपकपणा चालतो या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि ह्याचे जे सगळे लाभार्थी आहेत ते त्याचं तेवढं फक्त कौतुक करत बसतात. कुठल्या लोकांना तुम्ही बोलवता, कोण कुठल्या दर्जाचे साहित्यिक आणि कुठल्या दर्जाचे कवी आणि कुठल्या दर्जाचे लेखक आहेत, ते परिसंवादातले वक्ते कुठल्या लायकीचे आहेत, काय पातळीचे आहेत. आज साहित्य संमेलन Delhi ला भरत आहे म्हणून अभिमान बाळगायचा, पण प्रत्यक्षामध्ये Maharashtra च्या बाहेरच्या मराठी माणसांसाठी काय केलं यांनी सगळ्यांनी मिळून? जेव्हा तंत्रज्ञानाची सोय झाली, मी तुम्हाला सांगतो आता हा जो मी Analyser Video करतो आहे, पहिल्यांदा असं घडलं दोन हजार एकोणीस पासून जेव्हा आम्ही Analyser सुरू केलं तेव्हा अनुभव असा आहे की ज्या ज्या ठिकाणी नेट आहे त्या त्या ठिकाणी हे Analyser दिसायला लागलं, मराठी भाषा कानावरती पडायला लागली. जी पूर्वीची माध्यमं आमची करू शकत नव्हती ती गोष्ट एका साध्या तंत्रज्ञानामुळे शक्य झाली. साहित्य महामंडळानं काही केलं नाही, साहित्यिक संस्थांनी काही केलं नाही, शासनाने काही केलं नाही.
पुस्तकं फार मोठ्या प्रमाणामध्ये पोहोचायला लागलीत. ह्याच्या पलीकडे जाऊन कोणाकडं आता हे जे I T मधली आणि नवीन ह्याच्यातली मुलं आहेत ती काय तुमच्या जुन्या ग्रंथालयामध्ये जाऊन त्या धुळखात ह्याच्यामध्ये पुस्तकं शोधत बसत नाहीत. चांगली वाटलेली पुस्तकं त्याचे जे काही त्यांच्यासमोर माहिती येते ते ते चाळतात सगळं, त्याच्यावरती माहिती घेतात आणि आपण पुस्तकं मागवतात, ती पुस्तकं वाचतात. मला माझ्या घरातल्या माझ्या मुलांचा अनुभव म्हणून सांगतो. तुमचं हे सगळी भंपक व्यवस्था कोलमडलेली आहे. जसं मास्तरांचे पगार व्हावेत म्हणून शिक्षण संस्था चालू आहे, तसं त्या लायब्ररीचे आणि बाकीचे पगार आणि ते सगळ्याच्या स्वार्थासाठी म्हणून तुमच्या त्या सगळ्या ग्रंथालयाची एवढी मोठी सगळी जी पंचवीस हजार ग्रंथालयांची सगळी निर्मिती आहे तेवढ्यासाठी झालेली आहे. ती न लेखकासाठी झाली, न चांगल्या साहित्याच्या निर्मितीसाठी झाली, न रसिक वाचकांसाठी झाली. त्यांनी स्वतंत्रपणे आपले मार्ग शोधून काढलेले आहेत. साहित्य संमेलनाला जे सरकारी पैसा आहे तो तर बंद झालाच पाहिजे, त्याच्यात काही वादच नाही, किंवा त्यांनी देत आहेत म्हणजे काय उपकार करत नाहीत. पण ह्यांनी ज्या पद्धतीने लाचारीने हे सगळंच्या सगळं अख्खं संमेलन राजकारण्यांच्या पायाशी नेऊन ठेवलेलं आहे, हा सगळ्यात पहिल्यांदा साहित्यिक लेखकांचा आणि महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा दोष आहे. राजकीय लोकांना तर मी दोष नंतर देईन, त्यांनी त्या संधीचा फायदा घेतला स्वतःच्या ह्याच्यासाठी, तर ते नंतरची गोष्ट आहे. सगळ्यात पहिला गुन्हा तर आपलाच आहे. या सगळ्यातून हे जुने लोक काही बोध घेतील की नाही मला माहिती नाही, पण नवीन पिढी मोठ्या प्रमाणामध्ये दुसऱ्या माध्यमांकडे वळलेली आहे आणि त्याला त्यांच्यातून त्यांची स्वतःची साहित्यिक भूक भागून घेण्याचे मार्ग त्यांना उपलब्ध आहेत. उद्या किंडलवरती अतिशय चांगल्या पद्धतीनं जर पुस्तकं आम्ही पोहोचू शकलो, जे अजून शक्य झालेलं नाहीये, त्याचं रेव्हेन्यू मॉडेल सगळं अर्थकारण बसलेलं नाहीये, भौतिक पातळीवरची कागदावरची पुस्तकं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ही गोष्ट अवघड होऊन बसलेली आहे. वाचायचं आहे चांगलं, नवीन पिढीला वाचायचं आहे, त्यांच्यापर्यंत चांगलं सकस काही पोहोचावं यासाठी नवीन ता-, ताक-, ताकदीचे लेखक पण तयार आहेत. पण हे जे माध्यमाची मधली जी अडचण आहे तिचं जर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून काही जर त्याचं सोल्युशन निघालं, त्याच्यावरती काही जर उपाय शोधता आला तर आजही वाचन संस्कृती मोठ्या प्रमाणात वाढू शकेल, चांगलं साहित्य सर्वसामान्य रसिकांपर्यंत पोहोचू शकेल. हे जे सगळे सरकारी पातळीवरती पोहोचल्या जाणारे सगळे साहित्य संमेलनासारखी नौटंकी आहे ना, तिची काय निसंदर्भ होऊन जाईल. ते कोणाला सादर करायचं तर म्हणजे सा-, हे करायचं तर करत बसा, तुम्ही तुमचे खेळ करत बसा आणि मिरवत राहा. आणि ते मिरवायला आता कोणी पाहायला तिथं शिल्लक नाहीये. तुम्ही वर्तमानपत्रामध्ये देणार बातमी तर ते वर्तमानपत्र वाचलं जात नाही. बघूयात या साहित्य संमेलनातून काय निष्पन्न होतं ते. पण ती जी साहित्य संमेलनाची मी पत्रिका बघितली त्याच्यातून तरी असं दिसतंय की काही निष्पन्न होईल असं शक्य नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.